नमस्ते विद्यार्थ्यांनो, आपण प्रकरण 3 बुद्धिमत्तेतील प्रकरण क्रमांक 3 क्रम ओळखणे या पाठाविषयी माहिती घेत आहोत. त्यातील भाग 1 आकृत्यांची नाही, भाग 2 आकृत्यांची मालिका आणि भाग 1 काय होतं? संख्या मालिका. संख्या मालिकेवरचे प्रश्न आपण पाहिलेत. आता आपण आकृत्यांची मालिका यावरील प्रश्न पाहणार आहोत. पहा, दुसरा भाग आहे क्रम ओळखणेमधला आकृत्यांची मालिका. आता यामध्ये काय असतं नेमकं, तर पहा, या उपघटकातील प्रश्नामध्ये आकृतीत क्रमशः बदल होत जाण्याचे काही प्रकार असतात. म्हणजे पहिल्या आकृतीत बदल करून दुसरी तयार होते, दुसऱ्यात बदल करून तिसरी होते, तिसऱ्यात बदल करून चौथी तयार होणार असते आणि ती आपल्याला शोधून घ्यायची असते, उत्तर शोधावं लागतं. पहा, त्यानंतर आकृती मालिकेखालील दिलेल्या पर्यायातून चौथ्या अवस्थेसाठी प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती शोधून काढावी लागते व त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवावे लागते. म्हणजे 3 आकृत्या दिलेल्या असतात, पहिल्याचा दुसरीत काय बदल केलेला आहे, दुसऱ्याचा तिसऱ्यात काय बदल केलेला आहे, तशाच पद्धतीचा बदल तिसऱ्याचा चौथ्यामध्ये करावा लागतो आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येते ते पाहावं लागतं. आता हे करत असताना, यावरचे प्रश्न सोडवत असताना आपल्याला काय गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, त्या उपयुक्त गोष्टी, उपयुक्त टिपा कोणत्या आहेत, तर पहा, पहिले आहे आकृतीतील भागांची, कोणांची, रेषांची किंवा चिन्हांची संख्या वाढत जाते किंवा कमी होत जाते. म्हणजे पहिल्या आकृतीत जेवढे भाग केलेले असतील ते भाग एकतर वाढतात किंवा कमी होतात. कोणांची संख्या वाढते किंवा कमी होते, रेषांची संख्या वाढते किंवा कमी होते, चिन्हांची संख्या वाढते किंवा कमी होते. म्हणजे या भागांची जे दिलेलं आहे, भाग असेल, कोण असेल, रेषा असेल आणि चिन्ह, यांची संख्या क्रमाने वाढत वाढत जाते किंवा क्रमाने कमी कमी होत जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहा काय आहे, तर आकृतीतील काही भाग घटीवत, घटीवत याचा अर्थ घड्याळाच्या दिशेने, इथं आपल्याला कंसात दिलेलंच आहे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 असं घड्याळाच्या काट्याच्या दिशेने, किंवा प्रतिघटीवत म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे 12कडून 12 11 10 9 असं उलट दिशेने फिरतो. त्यानंतर बघा, म्हणजे आपल्याला दिलेला भाग आकृतीत असेल तो घड्याळाच्या काट्याच्या दिशेने किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत असल्याचं अगोदर लक्षात घ्यावं लागेल आणि त्याच पद्धतीनं चौथी आकृती कशी येईल ते शोधावं लागेल. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, आकृतीतील चिन्हे काही स्थान पुढे सरकतात किंवा हे बघा, आकृतीमध्ये वेगवेगळी चिन्ह दिलेली असतील, ते चिन्ह काय होतात, काही स्थानानं पुढं पुढं सरकतात किंवा कधी कधी घड्याळाच्या विरुद्ध दिशेने सुद्धा सरकतात. म्हणजे ह्या तीन बाबी आपल्याला या प्रश्नांचे उत्तर शोधताना लक्षात ठेवावे लागतात. आणि बघा, या तीन बाबी लक्षात ठेवल्या की आपलं उत्तर बरोबर येतं. आणि आता पहा, यामध्येच आपण पाहूया नमुना प्रश्न, आकृत्याच्या मालिकेमधील नमुना प्रश्न. तर नमुना प्रश्न पाहत असताना तुमच्या गोष्ट लक्षात येईल, हे सोडवलेले आहेत म्हणजे नमुना प्रश्न इथं आपल्याला माहीत आहे, पण काय आहे नेमकं ते लक्षात घ्या आणि ते कसं सोडवायचं ते पाहूया. प्रश्न असा असतो आपल्याला, पुढील आकृती मालिकेत क्रमाने झालेला बदल ओळखून त्याच क्रमाने प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तीन आकृत्या दिलेल्या आहेत, चौथ्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे आणि त्या ठिकाणी कोणती आकृती येईल हे आपल्याला या पर्यायातून शोधायचं असतं. मग सुरुवातीला आपण काय करणार, आकृती क्रमांक 1चा विचार करूयात. म्हणजे आकृती प्रश्न आकृतीतील पहिली आकृती बघा, या प्रश्नात कधी पण तीन आकृत्या दिलेल्या असतात प्रश्न आकृतीत आणि चौथी शोधायची असते. आता पहा, इथं बाहेरच्या बाजूला हे वर्तुळ आहे, या वर्तुळाच्या बाहेरच्या बाजूला तीन छोटे छोटे वर्तुळ केलेले आहेत आणि मध्ये एक रेषा आहे. आपण अगोदर वर्तुळाचाच विचार करूयात. तीन वर्तुळ होते अगोदर. दुसऱ्या आकृतीत किती झाले बाळांनो? दोन झाले, म्हणजे एक न कमी वर्तुळ झालं. तिसऱ्या आकृतीत किती आहेत? एक. पुन्हा आणखी एक न कमी झालं. मग आता आणखी एक कमी होईल, म्हणजे बाहेरील बाजूला एक पण वर्तुळ असणार नाही. मग असं कुठं कुठं आहे पहा, 1 नंबरला आहे, 2 नंबरला पण आहे, 3 नंबरला पण आहे आणि 4 नंबरला पण आहे. म्हणजे यावरून आपल्याला उत्तर नाही सापडलं. आता आपल्याला उत्तर त्यानंतर आपल्याला आतील रेषांचा विचार करावा लागेल. रेषा 1 आहे, आडवी 1 होती, पुन्हा उभ्या 2 झाल्या, त्यानंतर तिरकस 3 झाल्या. एक गोष्ट लक्षात आली आपल्या की एक रेषा होती आत, नंतर 2, नंतर 3, आता मात्र 4 असायला पाहिजे. पर्यायात पाहायला गेलं तर 1 2 3 4 पहिल्यात पण आहेत, 1 2 3 4 दुसऱ्यात पण आहेत, 1 2 3 4 तिसऱ्यात पण आहेत, 1 2 3 4 चौथ्यात पण आहे. मग उत्तर कसं शोधणार? तर रेषांचा विचार करा. आडवी रेष होती, त्यानंतर आडवी पुन्हा कधीच आली नाही, उभ्या झाल्या 2, त्यानंतर उभ्या आहेत का? नाही. म्हणजे पहिले रेषा जशी असेल तशा रेषा नाहीत पुढं. मग तिसऱ्यामध्ये तिरकस आहेत अशा, तर तिरकस पण नसल्या पाहिजे, म्हणजे आडव्या नसल्या पाहिजे, उभ्या नसल्या पाहिजे आणि तिरकस नसल्या पाहिजे. इथं आडव्या आहेत म्हणून कटलं, इथं उभ्या आहेत म्हणून, आणि इथं तिरकस त्याच सारख्या आहेत म्हणून नाही. मग वेगळ्या कोणत्या आल्या? तर पर्याय क्रमांक 4 म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, नमुना प्रश्न मधला दुसरा प्रश्न. काय आहे प्रश्न पहा, सोपा प्रश्न आहे. अगोदर एक बाण दिलाय, बाणाचं टोक कोणत्या दिशेला होतं? वरच्या, वरच्या म्हणजे उत्तर. पुन्हा घड्याळाच्या दिशेने 90 अंशात फिरलं, कोणत्या दिशेला आलं? पूर्व, बरोबर. त्यानंतर कुठं आलं? खालच्या बाजूला, खालच्या बाजूला म्हणजे दक्षिणेला. आणि आता कुठं असणार आहे? सरळ सरळ म्हणजे घड्याळाच्या दिशेनं फिरतंय, वर, उजवीकडे, खाली. आता डावीकडे असेल म्हणजे पश्चिमेकडे असेल. असं कुठं आहे पहा, तर पश्चिमेकडे फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 3. तर पहा, प्रश्न क्रमांक 3 मध्ये एक त्रिकोण आहे, आहे की नाही त्रिकोण? आणि त्याच्या कोपऱ्यावर कोणावर 3 वेगवेगळे चिन्ह दिलेले आहेत. तिथं चौकोन आहे, आयताकृती चौकोन आहे, या ठिकाणी वर्तुळ आहे आणि इथं गुणिले चिन्ह आहे. आता काय केलेलं आहे ते एक एक चिन्ह आपण पहिल्यांदाच पाहिलेलं आहे की एक एका चिन्हाचा विचार करायचा. तर आपण अगोदर या चौकोनाचा विचार करू. चौकोन या ठिकाणी होतं, ते पुढच्या आकृतीमध्ये कुठं गेलं? घड्याळाच्या दिशेने पुढच्या कोपऱ्यावर, हे बघा इथं आलं. त्यानंतर पुढं घड्याळाच्या दिशेनं पुढच्या कोपऱ्यावर म्हणजे इथं आलं बघा. आता आपण घड्याळाच्या दिशेनं वर जाईल. वर कुठं कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1 मध्येच फक्त आहे उत्तर, एकाच चिन्हावरून सापडलंय. परंतु तरी पण आपण गुणाकाराचा विचार करूया. बघा इथं काय केलेलं आहे, गुणाकाराचं चिन्ह जे आहे ते जशाच तसं दिसतंय आपल्याला, आहे की नाही? आणि बघा जिथल्या तिथं असल्यासारखं दिसतंय. हे वर्तुळ, हे चौकोन मात्र पुढे गेलेलं होतं, आहे की नाही? आणि हे इथं गुणाकार जशाच तसं, इथं मात्र काय केलं आहे गुणाकार आणि हे वर्तुळ, बघा गुणाकार आणि वर्तुळ, गुणाकार तिथंच आणि वर्तुळाचं ह्या दोघांची अदलाबदल केलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे वर नेलेलं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे त्यांनी देताना सुद्धा दिलं आहे, मालिकेत त्रिकोणाच्या दोन शिरोबिंदूमधील चिन्ह आपापल्या जागांची अदलाबदल करतात. त्यानुसार डावीकडील व शून्य जे आहे डावीकडील ते अधिकच्या म्हणजे सॉरी चौकोनच्या चिन्हाच्या जागांची अदलाबदल करतील. मग तुम्हाला लक्षात येईल की वर्तुळ आणि चौकोन, हे वर्तुळ आणि चौकोन हे काय करतील, आपापल्या जागांची अदलाबदल करतील. म्हणजेच हे चौकोन वर जाईल आणि वर्तुळ खाली येईल. आणि असं कुठं आहे तर पर्याय क्रमांक 1 मध्ये, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. आता इथं आपल्याला हा प्रश्न 2020ला विचारलेला प्रश्न आहे. पर्याय प्रश्न क्रमांक 4 जो आहे तो 2020ला जी परीक्षा झाली होती त्यामध्ये आलेला प्रश्न आहे. बघा हे मधली आकृती आहे त्याचा विचार करू. हे बाणाचं टोक कुठं होतं अगोदर? डावीकडे म्हणजे पश्चिमेला. पुन्हा कुठं आहे? वर म्हणजे उत्तरेला. पुन्हा कुठं आहे? उजवीकडे म्हणजे पूर्वेला. आता कुठं आहे? खाली दक्षिणेला. आणि आता कुठं असेल? डावीकडे पश्चिमेला. मग डावीकडे कुठं कुठं आहे? पर्याय 1, आणि पर्याय 4 हे 2 आणि 2 आणि 3 तर येणारच नाही. आता 1 आणि 4 पैकी आता प्रत्येक ह्याचा विचार करूयात. इथं बघा, हे बाहेरच्या बाजूला टोक आहे, याचं पण बाहेरच्या बाजूला टोक आहे, याचं पण बाहेरच्या बाजूला टोक आहे, याचं पण बाहेरच्या बाजूला टोक आहे. मग इथं पण उत्तरात बाहेरच्या बाजूला टोक असलं पाहिजे. तर पर्याय क्रमांक 4मध्ये बाहेरच्या, इथं मात्र आतल्या बाजूला आहे, म्हणून एक पण पर्याय कटला. पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. 4 नमुना प्रश्न पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांनो सरावासाठी प्रश्न स्वाध्याय 3.2. पुढील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा, असा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतो. आणि हा प्रश्न सोडवताना हे पहा, हे लाईव्ह शिकवता येत नाही, त्यामुळं आपण हे प्रश्न पुस्तकाच्या सहाय्यानं सोडवून घेणार आहोत. पुस्तकातील आकृत्या, तुमच्याकडं पुस्तक आहे, सगळ्यांनी पुस्तक काढा आणि पहा. हे बघा, हे 2026चं पुस्तक आहे, 2026. आणि या पुस्तकामध्ये आता पहिला जो प्रश्न दिलेला आहे सरावासाठी तो काय आहे प्रश्न पहा. तर बघा, या ठिकाणी इंग्रजीमधील अक्षरे दिलेली आहेत, इंग्रजीमधील अक्षरे, आणि या अक्षरामध्ये काहीतरी क्रम आहे आणि तसाच क्रम पुढं सातत्य ठेवून क्रमाचा आपल्याला पर्यायात उत्तर आकृत्यातून एक पर्याय शोधायचा आहे. ए याचा विचार केल्यानंतर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की या सर्व आकृत्यामध्ये ज्या काही रेषाखंड आहेत ते मोजूया. पहिल्या आकृतीमध्ये 1, 2, 3, 4 आणि 5 रेषाखंड आहेत. किती आहेत? 5. दुसऱ्या आकृतीमध्ये 1, 2, 3, 4. हे एक रेषा समजू नका, इथं शिरोबिंदू असला का तिथून हा रेषाखंड, इकडे एक रेषाखंड, इथून इकडे एक रेषाखंड, इथून एक. तसंच इथं हे शिरोबिंदू आहेत, त्यामुळं 1, 2, 3, 4 आणि 5. 5. इथं किती होते? एक्समध्ये 4 रेषाखंड होते. आता इथं पहा, 1, 2, 3, 4 आणि 5 रेषाखंड. इथं सातत्य जर ठेवायचं म्हटलं तर आपल्याला असं करावं लागेल, 5 4, पुन्हा 5, पुन्हा 5 आणि नंतर 4. तर 4 रेषाखंडाची आकृती आहे का? 1 2 3 आहे का? नाही. इथं 1 2 1 2 1 2 3. म्हणजे निश्चितपणे या प्रश्नामध्ये काहीतरी चूक आहे, निश्चित चूक आहे. आणि त्यामुळं इथं 4 रेषाखंडा 5 रेषाखंडांनी ए तयार होतो, 4 रेषाखंडांनी एक्स तयार होतो. तर या ठिकाणी ई ऐवजी माझ्या मते बरं का, माझ्या मते हा प्रश्न चुकीच्या पद्धतीने आहे. ई ऐवजी जर एन असतं, एन एन हां, एन असतं तर काय झालं असतं? 3 रेषाखंडांनी तयार होणारा हे अक्षर असतं. आणि आता 5 रेषाखंड, 4 रेषाखंड, 3 रेषाखंड आणि आता काय असलं पाहिजे? 2 रेषाखंडांनी. त्यामध्ये पण 1 2 3 4 5 सारखे आहेत, 1 2 3 4 5 समान आहेत, 1 2 3 4 ती इथं नाही, आता 1 2 3 समान आहेत. तर 2 समान रेषाखंडांनी तयार होणारा अक्षर कोणता आहे? टी आहे 2 न, परंतु एक मोठा एक छोटा. व्ही मात्र दोन्ही समान न होतं. एलमध्ये ही उभी मोठी, खालची लहान, इथं 3 आहेत. मग 2 न होणारे हे 3 आहेत, पण समान कोणता आहे तर व्ही. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. परंतु मी सांगितलं त्याप्रमाणे या प्रश्नामध्ये निश्चित चूक आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. हा 2021ला जी परीक्षा झालेली आहे त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला प्रश्न आहे बाळांनो. पहा याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर चौकोन आहे, चौकोन आहे, चौकोन, शंकरपाळी आकाराचा म्हणतो त्याप्रमाणे आपण, आहे की नाही, मग तसाच असणार आहे, तर सर्वच पर्यायामध्ये आहे. त्यानंतर आपल्याला या फुलीचा विचार करूया, फुलीच्या चिन्हाचा. ही वर उत्तरेकडे होती, त्यानंतर विरुद्ध दिशेने, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने इथं कुठं आली? पश्चिमेकडं. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये आणखी घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं फिरून ती खालच्या कोपऱ्यात म्हणजे दक्षिणेकडं आली. आता मात्र एक गोष्ट लक्षात आली, फुली घड्याळाच्या विरुद्ध दिशेने पुढील कोपऱ्यात जाते, मग इथली या कोपऱ्यात जाईल. अशी कुठं कुठं आहे? पर्याय क्रमांक 2मध्ये पण आहे, पर्याय क्रमांक 3मध्ये, 1मध्ये नाही आणि 4मध्ये. म्हणजे आपलं उत्तर हे 1 आणि 4 तर कधीच येणार नाही, बरोबर. आता उत्तर 2 किंवा 3 पैकी आहे. दुसऱ्या चिन्हाचा विचार करू, या चौकोनाचा. हा चौकोन पश्चिमेकडे होता, डावीकडे होता, तो खालच्या बाजूला दक्षिणेकडे आला. त्यानंतर हा पण घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. त्यानंतर पुढच्या आकृतीमध्ये तो पूर्वेला गेला उजव्या बाजूला, आणि मग आता तो वरच्या बाजूला गेला पाहिजे. वरच्या बाजूला पर्याय क्रमांक 2मध्ये तर नाही, पर्याय क्रमांक 3मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर आपण पाहूया तिसरा प्रश्न. काय आहे तिसरा प्रश्न पहा. पहिल्या आकृतीमध्ये वर्तुळ दिलं आहे, दुसऱ्यात पण वर्तुळ, तिसऱ्यात पण वर्तुळ, म्हणजे उत्तर आकृतीत पण वर्तुळ असणार, वर्तुळ सर्वच आकृतीत आहे. त्यानंतर ही लांब रेष, चिटकलेली रेष 12ला आहे, 12 आहे की नाही, ती खाली आहे. त्यानंतर दुसऱ्यामध्ये गेलं तर लक्षात येईल की ही 45 अंशानं फिरलेली आहे. किती? ही रेषा घड्याळाच्या दिशेनं पुढं 45 अंशानं पुढं गेलेली आहे. किती अंशानं? 45. आणि ती रेषा तर त्याच्या पुढंच 45, म्हणजे इथं 12 असेल तर हे समजा 1 आणि 2च्या मध्ये आहे. त्यानंतर पुन्हा अजून 45 अंशानं पुढं जाऊन ही घड्याळात 3ला आलेली आहे. 3 जो अंक असतो की नाही तिथं, मग पुन्हा आणखी घड्याळाच्या दिशेनं 45 अंशामध्येच फिरणार, मग 45 अंशात फिरायची म्हणजे कुठं येईल? हे इथं येईल 4 आणि 5च्या दरम्यान. असं कुठं आहे 4 आणि 5च्या दरम्यान? तर इथं नाही आहे, इथं तर 6वर आहे, इथं 4 आणि 5च्या दरम्यान आहे आणि इथं उलटं दिलेलं आहे, हे पण चुकीचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 4. यामध्ये पण आपण विचार करूयात काय केलेलं आहे ते. तर पहा, इथं विचार करत असताना तुमच्या लक्षात येईल की हे जे पाववर्तुळ आहे वरच्या बाजूला चिन्ह पाववर्तुळ, ते घड्याळाच्या दिशेने पुढं गेलं आणि ते रंगवलेलं आहे, बरोबर? किंवा ते चिन्ह आपल्याला लक्षात घ्यायला गेल्यानंतर इथं जर ह्याचा विचार करायला गेलो, हे चिन्ह आपल्याला इथं दिसतच नाही आहे, म्हणून असा विचार करणं योग्य राहणार नाही, चिन्हच दिसत नाही ना ते आपल्याला. मग आपण हे चौकोन न रंगवलेला चौकोना जो दिसतोय त्याचा विचार करू. ते कुठं गेलेलं आहे? घड्याळाच्या दिशेनं पुढच्या कोपऱ्यात, म्हणजे इकडं पश्चिमेला होतं ते उत्तरेला गेलं, बरोबर? त्यानंतर बघा तेच चिन्ह पुन्हा मात्र इथं गायब झालेलं दिसतंय, म्हणजे दिसतच नाही आहे, बरोबर? मग आपल्याला एका एका चिन्हाचा विचार करताना बघावं लागेल की काय होणार आहे ते. बघूयात आता आणखी. पहा, हे चौकोन, पुन्हा तो चौकोन गायब झाला पुढे गेल्यानंतर आणि इथं गुणाकाराचं चिन्ह आहे. बरं, चौकोनचं झाला. त्यानंतर हे रंगवलेला जो भाग आहे त्याचा विचार करूयात अगोदर. बघा, हा रंगवलेला भाग घड्याळाच्या दिशेनं पुढं म्हणजे खालच्या बाजूला होता तो डाव्या बाजूला 2 नंबरला, पुन्हा वर आणि पुन्हा त्याच्या पुढं कुठं यायला पाहिजे? पुढच्या बाजूला, पण ते पुढच्या बाजूला गायब होतं आहे, तिथं आल्यानंतर गायब होत आहे. आता मग लक्षात घ्या कसं येणार आहे ते. नवीनच काहीतरी चिन्ह प्रत्येक वेळी येतं आहे. ह्या ठिकाणी मात्र बघा तुम्ही पाहिलं तर इथं गुणाकार आलं आहे, या ठिकाणी वेगळंच आलं आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी वेगळंच चिन्ह आलेलं पाहिजे, याच्यामध्ये नसलेलं. मग याच्यामध्ये जर बघत गेलो आपण तर हे गुणिले गुणिले डबल होतं आहे. हे तर आपल्याकडं ऑलरेडी होतं, हे वर्तुळ कुठं नाही आहे की नाही, आणि रंगवलेलं वर्तुळसुद्धा नाही, म्हणजे ह्या दोन्हीपैकी आपलं कुठलं तरी उत्तर येणार आहे. परंतु प्रत्येक भागाचा विचार करूयात आपण. अगोदर या ठिकाणी असणाऱ्या भागाचा विचार केल्यावर हे कुठं गेलं? इथं, त्यानंतर वर, त्यानंतर गायब झालं, नाही आहे तिथं, नवीन आलं, नवीन आलं आहे की नाही. मग असंच आपल्याला करावं लागेल. इथलं चिन्ह काय दुसरं, हे वर जाणार, बरोबर?
इथं आलं, हे पुन्हा वर जाणार, म्हणजे हे चिन्ह वर असलं पाहिजे, रंगवलेला वर्तुळ वर असला पाहिजे. कुठं कुठं आहे रंगवलेला वर्तुळ? इथं तर नाही, म्हणजे हे कटलं, आणि इथं पण नाही, हे पण कटलं. 2 किंवा 4 पैकी उत्तर आहे. आता आपण इथल्या चिन्हाचा प्रथम विचार केला होता, त्यानंतर इथल्या, आता गुणाकाराचा विचार करू. गुणाकार बघा, हे गुणाकार इथं जायला पाहिजे, बरोबर? गुणाकार इथं जायला पाहिजे आणि हे पुढं यायला पाहिजे. तर गुणाकार आणि इथं तर पुढे येणारच नाही, हे चिन्ह कटून काय होईल, नवीन चिन्ह येणार, हे पुढं जायला पाहिजे. मग असं पुढं कुठं गेलेलं आहे, तर इथं पण आहे, इथं पण आहे. आणि याच्यामध्ये काय झालं, इथं नवीन चिन्ह आलं पाहिजे उजव्या बाजूला. इथं काय झालेलं आहे, वर्तुळ, वर्तुळ हे चिन्ह, हां इथं वर्तुळ आहे, नवीन चिन्ह आलेलं आहे. आणि इथं काय झालेलं आहे, गुणाकाराचा आपल्याकडे ऑलरेडी होतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. यानंतर पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. 5मध्ये काय दिलेलं आहे, 5 पाकळ्या आहेत. त्यानंतर एक पाकळी कमी केली दुसऱ्या आकृतीमध्ये, बरोबर? आणि पाकळी जिथं कमी केली बघा, या ठिकाणी एक नवीन आकार तयार केलेला आहे, घेतलेला आहे. एक पाकळी कमी केली, नवीन आकार घेतला. त्यानंतर दुसरी पाकळी कमी केली, या ठिकाणची ही पाकळी कमी केली आणि आणखी एक नवीन आकार. आकार घेताना सुरुवातीला इथं, त्यानंतर इथं, आता आणखी एक पाकळी कमी होणार, म्हणजे इथं 5 पाकळ्या होत्या, इथं 4, इथं 3, आता 2च असणार. पण कोणती पाकळी कमी होणार, हीच कमी होणार, ही इथली पाकळी कमी होणार. अशा प्रकारच्या 2 पाकळ्या राहतील. मग अशा 2 पाकळ्या कुठं कुठं आहेत, बरं इथं पण आहे, तिथं आहे, तिथं आहेत, हे हा तर पर्याय येणारच नाही. ह्या तिन्हीपैकी विचार करताना याच ठिकाणी राहिल्या पाहिजेत. याच ठिकाणी ह्या 2 आहेत, 2 आणि 3. आता याच्यामध्ये काय आहे, पहिलं चिन्ह या ठिकाणी आलं, त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला आलं त्या पाकळीच्या, आणि त्यानंतर त्याच्याच खालच्या बाजूला येईल. असं त्याच्याच खालच्या बाजूला कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. इथं एक्स्ट्रा ह्या बाजूला उगीच दिलेला आहे आणि इथं इकडं तर नाहीच. या दोन्हीपैकी उत्तर होतं आणि पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न क्रमांक 6. 6मध्ये काय दिलेलं आहे ते पाहूयात. बघा आता याच्यामध्ये विचार करताना अगोदर वरची आकृती बघा, वर्तुळ ते कुठं गेलं आहे, एकदम मध्ये. पुन्हा चौकोन ही आकृती वर आहे, तर ते बघा कुठं आहे, एकदम मध्ये. आणि त्यानंतर त्रिकोण ही आकृती आहे ती मध्ये असली पाहिजे. मध्ये कुठं कुठं आहे, 1ला आहे, 2ला आहे, 3 आणि 4 तर येणारच नाही. मग पर्याय 1 किंवा 2 येणार आहे आपलं उत्तर. आता आपण अगोदर सगळ्यात वरच्या आकृतीचा विचार केला, आता आपण सगळ्यात मधल्या आकृतीचा विचार करायचा किंवा क्रमाने केलं तरी चालेल. ह्या चौकोनाचा विचार करू. चौकोन 2 नंबरला होतं, 1 नंबरला आलं. त्रिकोण 2 नंबरला होता, 1 नंबरला आला. आता वर्तुळ 2 नंबरला 1 नंबरला येईल. मग वर्तुळ कुठं आहे 1 नंबरला? तर फक्त पर्याय क्रमांक 2मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. या ठिकाणी एक आकृती आहे, आकृती आहे षटकोनाची. पहा बरं, षटकोन किती बाजू आहेत? 1 2 3 4 5 आणि 6. त्यानंतर म्हणजे 6 रेषाखंडापासून तयार झालेली षटकोनी आकृती आहे. पुढं 1 2 3 4 5, 5 रेषेची पंचकोन आहे, पण मध्ये एक रेषा आहे, म्हणजे याच्यात पण 6 रेषाखंड आहेत. अशी रेषा आहेत म्हणा, रेषाखंड म्हणण्यापेक्षा 6 रेषांची आकृती आहे. ही पण याच्यात पण 6 रेषा आहेत, याच्यात पण 6 रेषा आहेत. त्यानंतर तिसरी आकृती वर आहे 1 2 3 4, चौकोनाच्या 4 आणि मधल्या 2, 6च रेषा आहेत. इथं मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की सर्व आकृत्यांमध्ये रेषांची संख्या समान आहे. मग इथं पर्यायात सुद्धा चौथ्यात सुद्धा समानच असली पाहिजे, कारण कमी पण झाले नाहीत, जास्त पण झाले नाहीत, वाढत गेले नाहीत, कमी नाहीत, जेवढ्याला तेवढ्या राहिल्यात तर जेवढ्याला तेवढ्याच असल्या पाहिजे. बघूया, पहिल्या त्रिकोणाच्या 3 आणि मध्ये 4 आणि 5, 5च रेषा झाल्या. इथं पहा, त्रिकोणाच्या 3 आणि मधली एक 4, 4च झाल्या. इथं त्रिकोणाच्या 3 आणि मध्ये जर पाहिलं तर 1 2 3, इथं 6 दिसतात आपल्याला. आणि इथं पहा 1 2 3 आणि मधल्या 1 2 3, 6 दिसतात. परंतु इथं प्रत्येक वेळी जर विचार करायला गेलं तर लक्षात घ्या, त्या रेषा इथं वाढवलेली रेषा कोणातून येते, इथं वाढवलेल्या रेषा कोणातून येतात. या आकृतीत मात्र कोणातून एकच रेषा आहे, बाकीच्या रेषा आहेत का नाही. आणि इथं मात्र बघा 1 2 3 मध्यभागी समान भाग करणाऱ्या रेषा आहेत, म्हणजे सरळ सरळ रेषा अशा 6. इथं आणि इथं कन्फ्युजन होऊ शकतं, परंतु त्या पूर्ण कोणातून निघणाऱ्या रेषा असल्या पाहिजेत. सर्व रेषा कोणातून निघणाऱ्या. आता तुम्ही म्हणाल ही पहिल्या ह्याच्यामध्ये कोणातून आहेच नाही, एका दुसऱ्या बाजूला नाही, पण इथं मात्र कोणातूनच निघालेल्या रेषा नाहीत, एकच रेषा आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. तर 8 या प्रश्नाचा विचार करताना तुमच्या लक्षात येईल, सोपा प्रश्न आहे, थोडंसं विचार करावा लागेल. ही आकृती घड्याळाच्या दिशेने फिरवलेली आहे. बघा, हे जे चित्र आहे ते घड्याळाच्या दिशेनं 90 अंशात फिरवलेलं आहे. म्हणजे हा भाग इकडं येणार, हा भाग इकडं जाणार, हा अशा पद्धतीनं आला आडवा आहे की नाही, उभा आहे ते आडवा आला. आता हे डोकं उत्तरेला होतं, पूर्वेला आला, आता डोकं खालच्या बाजूला येणार. हे बघा आलेलं आहे, आहे की नाही. आता डोकं कुठं असेल, पश्चिमेकडे असेल. मग पश्चिमेकडे इथं पण आहे आणि इथं पण आहे, या दोन इथं आहे. हे दोन तर कटले, पण आता या दोघांपैकी कोणतं? तर हे काय केलेलं आहे, खालच्या बाजूला येणारच नाही ना. हे असं फिरवल्यानंतर हे त्याच्या हातासारखा भाग व्ही आहे ते वर जाईल, पण इथं खाली दिलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. यानंतर आपण पाहूया आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, तो म्हणजे 9वा प्रश्न. तर पहा, या ठिकाणी आकृती दिलेली आहे. जो मधला भाग आहे, मधला भाग बाहेर तर दोन वजाबाकीचे चिन्हासारख्या रेषा आहेत दोन, आतल्या बाजूला अधिक वजा अधिक अशी तीन चिन्ह आहेत. असा भाग देऊन आता पुन्हा चौकोन दिलेला आहे भाग, चौकोन म्हणण्यापेक्षा चौकोनाचा प्रकार आयत आहे समजा, त्याच्या आडव्या बाजूला आडवे वजाचं चिन्ह म्हणा किंवा रेषा दिलेल्या आहेत आणि मधले तीन चिन्हापैकी एक गायब केलेला आहे, अधिक कमी करून टाकलं आणि वजा आणि अधिकच राहिलं. त्यानंतर पुन्हा पहिल्यासारखी आकृती घेतलेली आहे, मग हा भाग पहिल्या आकृतीतल्यासारखा, दोन बाहेरच्या रेषाला बाहेरच्या रेषा ठेवल्यात, परंतु पुन्हा अजून एक चिन्ह वजाचं कॅन्सल केलं आहे, फक्त अधिकच राहिलेलं आहे. म्हणजे आधी तीन चिन्ह होते त्यातलं अधिक काढलं, पुन्हा दोन होते त्यातलं वजा काढून टाकलं, त्यानंतर एकच राहिलं. आता आपल्याला काय होईल, दुसऱ्या आकृतीसारखा आयत तयार असेल. आयत कुठं कुठं आहे, 2 आणि 3, म्हणजे 1 आणि 4 तर आपलं उत्तर येणारच नाही. आता त्यातलं काय पाहिजे, तर अधिक चिन्ह गायब पाहिजे, म्हणजे मध्ये चिन्हच नसलं पाहिजे, ह्या दोन्हीत पण नाही. आणि आता ह्या आयताला आडव्या रेषा होत्या तर तिथं पण आडव्याच असल्या पाहिजे, असा हे पर्याय क्रमांक इथं मात्र वर दिले आहे, वर खाली आहे की नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. तर आज आपण अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या सूचनाबरोबरच नमुना प्रश्न 4 आणि सरावासाठीचे प्रश्न 9 असे एकूण 13 प्रश्न सोडवलेले आहेत. यापुढील प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. धन्यवाद.